मतदाना दिवशीचा फॉर्म सेव्हन्टीन सी भाग दोन फेरनिहाय तक्ता परिशिष्ट सत्तावन्न व अंतिम निकाल फॉर्म वीस पडताळणीसाठी याची प्रत उमेदवार प्रतिनिधीला त्वरित देण्यात यावी, अशा सूचना सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना द्याव्यात, अशी मागणी करणारे पत्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी निकालाच्या एक दिवस आधी राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना पाठवले होते. आता ईव्हीएम वरून अनेकदा वाद होत असलेले दिसून येत आहेत, पण ईव्हीएमच्या पारदर्शकतेसाठी इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया कडून अपलोड केला जाणारा फॉर्म सेव्हन्टीन सी नक्की काय आहे आणि तो का वापरला जातो, त्याचा उपयोग काय, याच विषयी जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. यंदाच्या निवडणुकीचा निकाल हे अविश्वसनीय लागले. आता त्याबाबत अनेक आरोप केले जातात. इलेक्शन कमिशन विकत गेलंय, ईव्हीएमने घोटाळा केलाय, अशा अनेक आरोपांखाली ईव्हीएम सध्या चांगलंच बिचकलेलं दिसून येतंय. यामुळे आता काही प्रमाणात महायुतीचंही टेन्शन वाढलंय. त्यातच नाना पटोले यांनी निकालाच्या दरम्यान केलेली एक मागणी आपण वर पाहिलीच. आता त्या मागणीतला सेव्हन्टीन सी फॉर्म नक्की काय आणि त्याचा निवडणुकीत काय महत्त्व हे सविस्तर पाहूया. फॉर्म सेव्हन्टीन सी हा भारतातील निवडणूक प्रक्रियेदरम्यान वापरला जाणारा अधिकृत दस्तावेज आहे, जो विशेषतः इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र म्हणजेच ईव्हीएम आणि मतमोजणी प्रक्रियेशी संबंधित पारदर्शकता आणि उत्तरदायित्व याची खात्री करतो. हे निवडणुकीतील महत्त्वपूर्ण टप्प्यांचे रेकॉर्ड म्हणून काम करते. सोप्या भाषेत सांगायचं तर एका मतदान केंद्रावर किती मतदान झालं याची आकडेवारी यामध्ये असते. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर फॉर्म सेव्हन्टीन सी उपलब्ध आहे. या फॉर्मचे दोन भाग असतात. त्यातला दुसरा भाग हा मतमोजणीनंतर साईटवर अपलोड केला जातो, तर पहिला भाग मतदान झाल्यानंतर पीठासीन अधिकारी भरतात. या फॉर्ममध्ये पुढील माहिती भरण्यात येते. ईव्हीएमचा सिरियल नंबर काय आहे, मतदान केंद्रावर मतदानाची संख्या किती आहे, सेव्हन्टीन ए अंतर्गत मतदारांच्या रजिस्टरमध्ये नोंदवण्यात आलेली मतदारांची एकूण संख्या किती आहे, एकोणपन्नास ए ए एम नियमांतर्गत ज्या मतदारांना मतदान करून देण्यात आलेलं नाही त्यांची संख्या, वोटिंग मशीन मध्ये नोंदवण्यात आलेल्या मतांची संख्या, बॅलेट पेपरची संख्या किती आहे, सहा पोलिंग एजंटच्या सह्या, निवडणूक अधिकाऱ्याची सही, अशा एकूणच माहिती यामध्ये भरलेली असते. या फॉर्मचा एक पुढील भाग देखील असतो. हा भाग मतदान केंद्राच्या डेटाचा सारांश प्रदान करतो. या भागाचा वापर मतमोजणीच्या दिवशी केला जातो. कोणत्या एका उमेदवाराला किती मतं मिळाली आहेत ते या फॉर्म्स मध्ये लिहिलं जातं. कंडक्ट ऑफ इलेक्शन रूल्स एकोणीसशे एकसष्टच्या एकोणपन्नास ए आणि छप्पन सी अंतर्गत निवडणूक अधिकाऱ्याने फॉर्म सेव्हन्टीन सी च्या पार्ट वन मध्ये मतांची माहिती भरायची असते. मतदान संपल्यानंतर निवडणूक अधिकाऱ्याने ही माहिती पोलिंग एजंट्सला द्यायची असते. आता या फॉर्मचा उद्देश काय, तर मतदान प्रक्रियेदरम्यान टाकलेल्या एकूण मतांची नोंद करण्यासाठी, डेटा ईव्हीएम रेकॉर्डशी जुळत असल्याची खात्री करण्यासाठी याचा वापर केला जातो.
मतमोजणी प्रक्रियेदरम्यान हे एक आवश्यक दस्तावेज आहे, जे ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट नोंदणी तपासण्यासाठी क्रॉस व्हेरिफिकेशन साधन म्हणून काम करते. याचा उद्देश एकच, तो म्हणजे मतदान प्रक्रिया ही ट्रान्सपरंट पार पडली की नाही. आता हा फॉर्म महत्वाचा का आहे हे पाहू. निवडणूक किंवा मतमोजणी प्रक्रियेबाबत कोणताही वाद किंवा आव्हानांसाठी एक महत्त्वपूर्ण कायदेशीर रेकॉर्ड म्हणून काम करते. ईव्हीएम पीठासीन अधिकाऱ्यांच्या अहवाल आणि मतदारांचे मतदान यांच्यामध्ये पडताळणी योग्य ऑडिट ट्रेल सुनिश्चित करते. उमेदवार, राजकीय पक्ष आणि निवडणूक निरीक्षकांना पारदर्शकता प्रदान करते. मतदान प्रक्रियेच्या अखंडतेची पुष्टी करते. फॉर्म सेव्हन्टीन सी हा निवडणूक अधिकारी आणि मतमोजणी प्रक्रियेदरम्यान तपासासाठी उमेदवार किंवा त्यांचे अधिकृत एजंट यांच्यामधीलच गुपित असतं. फॉर्म सेव्हन्टीन सी रेकॉर्ड्स मधील एकूण विसंगती किंवा विसंगती तक्रारी किंवा निवडणूक याचिकांना कारणीभूत ठरू शकते. निवडणूक निकालांना आव्हान दिल्यास ते न्यायालयात पुरावा म्हणूनही काम करते. सध्याच्या विधानसभा निवडणुका आणि त्यांचा निकाल हा एकतर्फी आहे असं विरोधकांचं मत आहे. म्हणूनच या फॉर्मची सध्या चर्चा होताना दिसते. लोकसभा निवडणुकीत तर नियम निवडणूक आयोगाने हा फॉर्मच अपलोड करणार नाही असं सांगितलं होतं. तेव्हा नेमकं काय झालं होतं तेही पाहू. प्रत्येक मतदारसंघात मतदान केंद्रानिहाय झालेल्या मतदानाची आकडेवारी म्हणजेच फॉर्म सेव्हन्टीन सी त्यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध करावी ही मागणी मान्य करण्यास केंद्रीय निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयाला ठाम नकार दिला होता. इतकंच नाही तर भारतीय निवडणुकांमध्ये फॉर्म सेव्हन्टीन सी निवडणूक प्रक्रियेशी संबंधित अनेक कायदेशीर प्रकरणे आणि वादाचे केंद्रस्थान आहे. वास्तविक पाहता एकोणीसशे एकसष्टच्या निवडणूक नियमांनुसार इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने दोन फॉर्म राखले पाहिजेत. यात मतदारांची संख्या आणि मिळालेल्या मतांचा डेटा आहे. फॉर्म सेव्हन्टीन ए आणि form seventeen C. Form seventeen A मतदान केंद्रात येऊन मतदान करणाऱ्या प्रत्येक मतदाराच्या तपशिलाची नोंदणी करण्यासाठी वापरला जातो, तर फॉर्म सेव्हन्टीन सी हे नोंदवलेल्या सर्व मतांचे खाते आहे. नियम एकोणपन्नास एस सबसेक्शन दोन अंतर्गत पीठासीन अधिकाऱ्याला मतदान संपल्यावर फॉर्म सेव्हन्टीन सी मध्ये केलेल्या नोंदींची प्रत उमेदवारांच्या पोलिंग एजंटला देणे बंधनकारक आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीदरम्यान एडीआर आणि तृणमूल काँग्रेसचे नेते महुआ मोईत्रा यांनी फॉर्म सेव्हन्टीन सी डेटा सार्वजनिकपणे उघड करण्याची मागणी करणारी याचिका दाखल केली होती. सुप्रीम कोर्टाने मात्र चालू निवडणुकीदरम्यान हँड ऑफ दृष्टिकोन कायम ठेवला आणि असे नमूद केले की अशा समस्यांचे निराकरण मध्य निवडणुकीच्या प्रक्रियेत हस्तक्षेप करू शकते. न्यायालयाने ठळकपणे सांगितले की फॉर्म सेव्हन्टीन सी मतदानाची नोंद आहे, निवडणूक आचरणासाठी महत्त्वपूर्ण आहे, पण त्याचे प्रकाशन कंपल्सरी करण्यास नकार दिला होता. अशा काही केसेसमध्ये फॉर्म सेव्हन्टीन सी हा पुरावा राहिलाय. फॉर्म सेव्हन्टीन सी हा केवळ एक प्रक्रियात्मक दस्तावेज नाही, तर भारताच्या निवडणूक अखंडतेचा आधारस्तंभ देखील आहे. मतदान प्रक्रियेचे काळजीपूर्वक रेकॉर्डिंग आणि प्रामाणीकरण करून ते निष्पक्षता सुनिश्चित करते, विश्वास निर्माण करते आणि राष्ट्राच्या लोकशाही फॅब्रिकचे रक्षण करते.
तरीही सुरक्षेसह पारदर्शकता संतुलन करणे ही त्याची अंमलबजावणी आणि वापराचा एक महत्त्वाचा पैलू आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? फॉर्म सेव्हन्टीन सी हा सध्याच्या ईव्हीएम घोटाळ्याच्या वातावरणात उपलब्ध व्हायला हवा का? हे प्रकरण कोर्टात गेलं तर कोर्ट यावरती काय निर्णय देऊ शकते? या फॉर्म सी चा मतदार दरम्यान खरंच उपयोग होतो का? याबाबत तुमचं मत आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.